लाडकी बहीण योजनेच्या अनुदानासाठी महिला आजही बँक पोस्ट खात्याच्या दारात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच महिलांच्या खात्यावर पैसे आले नसल्यानं महिलांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येत असून आजही अनेक महिलांना बँक आणि पोस्ट खात्याच्या दारात चकरा माराव्या लागत आहेत. अनेक लाभार्थी महिला अशिक्षित असून तसेच मजूर वर्गातील असल्यानं या महिलांना कामधंदा सोडून पैसे आले किंवा नाही यासाठी गाव पातळीवर तालुक्याच्या ठिकाणी ये जा करावी लागत असून यासाठी बँकेमध्ये तसेच पोस्ट खात्यात चकरा माराव्या लागत असून चौकशी करताना बँक अथवा पोस्टात गेल्यानंतर काही महिलांच्या खात्यावर अद्यापही पैसे न आल्यामुळं त्या अस्वस्थ झाल्या आहेत. याशिवाय तुमचे पैसे येतील किंवा तुमचे पैसे दुसऱ्या खात्यावर वर्ग झाले असतील अथवा तुमचे पैसे कर्ज खात्यात वर्ग झाले असतील असंही सांगितलं जातं. तर काही महिलांच्या खात्याला आधार लिंक नसल्यामुळं पैसे आले नसल्याचं समजतं. लाभापासून वंचित महिलांच्या कर्ज खात्यावर अथवा इतर खात्यावर न जाता अर्जावर दिलेल्या खाते क्रमांकावर लवकरात लवकर पैसे मिळावेत अशी मागणी महिला वर्गानं केली आहे. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.